नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे एकाहत्तर. मित्रांनो, अर्धन्यायिक कर्तव्ये पार पाडताना केलेल्या कृतीसंदर्भात सकृत दर्शनी दुष्ट हेतू नसेल तर अर्धन्यायिक अधिकाऱ्यावर कार्यवाही करता येणार नाही, असा एक महत्त्वाचा निर्णय झुंजारराव भिकाजी नगरकर विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. हा न्यायनिर्णयाचा उल्लेख मी जो व्हिडिओ केला होता, व्हिडिओ क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव, आणि ज्या व्हिडिओ तीनशे चौऱ्याण्णवमध्ये आपण चर्चा केली होती न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी, न्यायाधीश व न्यायिक अधिकाऱ्यांना काय संरक्षण असतं, त्यामध्ये मी या न्यायनिर्णयाचा उल्लेख केला होता. आणि हा जो तीनशे चौऱ्याण्णवचा जो व्हिडिओ आहे तो देखील मी एक पूर्व सेवानिवृत्त अधिकारी सुहास कुलकर्णी, जे लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटमध्ये होते, त्यांच्या विनंतीवरून केला होता. त्यांचाही अधिक माझ्याकडे पाठपुरावा चालू होता की झुंजारराव भिकाजी नगरकर विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात जो सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरही व्हिडिओ करावा, म्हणून हा व्हिडिओ आज करत आहे. आज मगाशी म्हटल्याप्रमाणे तीनशे चौऱ्याण्णव व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. जे अर्धन्यायिक अधिकारी आहे, आता अर्धन्यायिक न्यायिक कोणी काय, न्यायिक जे अधिकारी कुठल्या त्या कायद्याच्या तरतुदीन्वये एखादा निर्णय घेतात त्या सर्व ते सर्वच अर्धन्यायिक अधिकारी आहेत. म्हणजे एव्हरी डिसिप्लिनरी अथॉरिटी हे अर्धन्यायिक अधिकारीच संपले जातात, किंवा तहसीलदार असतील, डेप्टी कलेक्टर असतील, सोशल वेलफेअर ऑफिसर असतील, आणि त्यांच्या दृष्टीने देखील तीनशे चौऱ्याण्णव हा व्हिडिओ देखील महत्त्वाचा आहे आणि आजचा व्हिडिओ देखील महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओ म्हणजे आजचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे त्याची चर्चा करण्यापूर्वी एक आपल्याला सर्वांना सूचना की आप Karmachari व Adhikari Mitra हा चॅनल सुरू करून बरेच दिवस झाले. आज जवळजवळ त्याचे सत्तावीस हजार सबस्क्रायबर आहेत. पण ह्या सबस्क्रायबरांपैकीच एक सबस्क्रायबर आणि जे विभागीय चौकशीमधले देखील अधिकारी आहे, की त्यांनी एक पुस्तक देखील लिहिलं आहे, असे जे अधिकारी आहेत विष्णुपंत बोरसे, यांनी या चॅनलविषयी एक छोटासा व्हिडिओ केला आहे. त्याचबरोबर हा चॅनल क्यू आर कोडने कसा पाहता येईल याच्यासंबंधी देखील व्हिडिओ केला आहे. ह्या दोन व्हिडिओच्या संदर्भात उद्या मी माहिती देणार आहे, तेव्हा आपण उद्या माझा जो व्हिडिओ प्रसारित होईल तो आपण जरूर पहा. चला आता आपण आजच्या विषयाकडे वळूया. <clears throat> आजच्या विषयामध्ये मी मागाशी सांगितलं त्याप्रमाणे की जे अर्धन्यायिक अधिकारी आणि अर्धन्यायिक अधिकारी यांना न्यायाधीश संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी या कायद्यान्वये संरक्षण नेहमी असतंच आणि त्यामुळे एखाद्या अधिकाऱ्यानं आपल्या नियमातील तरतुदीप्रमाणे एखादा आदेश काढला तर तो आदेश चुकीचा आहे, त्याची काहीतरी कायद्याच्या इंटरप्रिटेशनमध्ये चूक झाली आहे असं जर असेल तर त्या कर्मचाऱ्याविरुद्ध किंवा त्या अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कार्यवाही करता येणार नाही, असं या झुंजारराव आजच्या झुंजारराव मगाशी मी सांगितलं झुंजारराव भिकाजी नगरकर विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. आता आपण पाहूया या प्रकरणातील वस्तुस्थिती काय. हे जे झुंजारराव नगरकर हे सेंट्रल एक्साईज नागपूर येथे कलेक्टर म्हणून होते, किंवा आता त्या कलेक्टरला त्याला आता कमिशनर सेंट्रल एक्साईज म्हणतात. आता यांच्याविरुद्ध काय केलं होतं, यांच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी सुरू करण्यात आली. आता विभागीय चौकशी सुरू करताना दोषारोप काय होते? पहिला दोषारोप होता की त्यांनी हरिविष्णू पॅकेजिंग एजन्सी यांच्या प्रकरणामध्ये ज्यांनी जी असेसमेंट जी त्यांनी जी केली त्या असेसमेंटमध्ये त्यांनी त्या फर्मनी एक्साईज ड्युटी बुडवली असा निष्कर्ष काढला, परंतु त्यांच्यावर पेन पेनल्टी काही लावली नाही. आता ज्या आता ह्या त्यामुळे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू केली. मग साहजिकच अर्जदार झुंजारराव यांनी कॅटमध्ये धाव घेतली. सुरुवातीला कॅटनं त्यांच्या डिसिप्लिनरी प्रोसिडिंगला स्टे दिला होता, पण तो इंटरिम स्टोन स्टे होता. सुनावणीनंतर मात्र तो स्टे काढून टाकण्यात आला. म्हणजेच अर्जदार झुंजारराव यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू करण्याची परवानगी केंद्र शासनास देण्यात आली. मग अर्जदारांनी त्याच्यावर मुंबई उच्च न्यायालयात रीट अर्ज केला. तिथे देखील उच्च न्यायालयाने जो रीट अर्ज केला तो देखील उच्च न्यायालयाने फेटाळला आणि मग मात्र अर्जदारांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने प्रकरणातील वस्तुस्थिती पाहून इंटरिम स्टे दिला, म्हणजे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग करण्यासाठी इंटरिम स्टे दिला आणि नंतर मात्र त्याचं हिअरिंग केलं. आता ह्याच्यामध्ये काय प्रश्न होते की सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या न्यायनिर्णयामध्ये हा जो सेंट्रल एक्साईज ॲक्ट एकोणीसशे चव्वेचाळीस व Central Excise Rules nineteen forty four आहे याच तरतुदींची चर्चा केली आणि या तरतुदीमध्ये अधिकारांचा वापर जो ज्यामधल्या तरतुदींचा वापर करून अर्जदार जे आहेत त्यांनी त्या फर्मवर एक्साईज ड्युटी लावली, कॉन्फिस्केशन गुड केले, त्याच्यावर दहा हजार रुपये पेनल्टी लावली आणि पुन्हा गुड्स देखील कॉन्फिस्केट केले, परंतु पेनल्टी मात्र त्याच्याकडे लावली नाही.
सेंट्रल एक्साईज ॲक्ट रूलप्रमाणे एखाद्या ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटीला त्याच्यावर देखील अपील करता येतं. त्याप्रमाणे अर्जदारांनी बोर्डाकडे एक अपील केलं आहे आणि त्यांनी केलेली ऑर्डर योग्य आहे किंवा नाही याच्यासाठी निर्णय द्यावा अशी बोर्डाला विनंती केलेली आहे. तो अर्ज मात्र बोर्डाकडे जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तोपर्यंत बोर्डाचा अर्ज जो होता तो प्रलंबित होता. आता या ठिकाणी जेव्हा अर्ज सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी केली तेव्हा अर्जदाराबरोबर मुद्दे मुद्दे काय मांडले? पहिला महत्त्वाचा मुद्दा की अर्जदार हे क्वॅसी ज्युडिशियल अथॉरिटी आहे आणि त्यांनी जो आदेश काढलेला आहे, ज्या आदेशाच्या वरून त्याच्याविरुद्ध जे दोषारोप पत्र निर्गमित केलं आहे तो त्यांचा जो आदेश आहे तो क्वॅसी ज्युडिशियल अथॉरिटी, अर्धन्यायिक अधिकारी यांनी या तत्वानुसार त्यांनी काढले. आता ही वस्तुस्थिती आहे, पण अर्जदारांनी कस्टमर त्या जी फर्म होती त्यांना पेनल्टी लावली नाही एवढ्या कारणावरून मात्र त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक का कारवाई करता येणार नाही. आणि त्यामुळे हा जो आहे त्याला तो जो त्यांनी जो अर्ज केला आहे तो म अर्ज मंजूर करणं अत्यंत आवश्यक आहे. की डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू करणं हेच गैर आहे आणि कॅटने आणि उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो रद्द करावा आणि अर्ज मंजूर करावा असं अर्जदाराच्या वकिलांनी मांडलं. साहजिकच सरकारतर्फे जे वकील होते सरकारी वकिलांनी याला निश्चित विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की याच्या ठिकाणी अपील त्यांनी केलेलं आहे तर आप तिथे त्यांना डिफेंड करता येऊ शकेल. म्हणजे दोषा जे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग करायला सुरुवात परवानगी दिली सर्वोच्च न्यायालयाने तर त्याला अर्जदाराला तिथे बचाव करता येईल. त्यामुळे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग काही क्वॅश करू नये आणि डिसिप्लिनरी क्वॅश करता येणार नाही असा जो कॅटनी आणि उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे तो बरोबर आहे असा प्रतिपादन भारत सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टापुढे मांडलं. मग सुप्रीम कोर्टाने मात्र दोन्ही बाजू ऐकल्यानंतर कायद्यामधील तरतुदी, प्रकरणातील वस्तुस्थिती लक्षात घेतली आणि मग आपली काही निरीक्षणं नोंदवली. काय निरीक्षण होती? पहिलं निरीक्षण की की जे कर्मचारी म्हणजे अर्जदाराविरुद्ध जे दोषारोप लावले आहेत त्यामधून कुठलंही गैरवर्तन दिसत नाही. म्हणजे ज्याला कल्पेबिलिटी म्हणतो असं कुठलंही कल्पेबिलिटी दिसत नाही दोषारोपपत्रावर. आणि सर्वोच्च न्यायालयाने Union of India versus K V Dhawan या प्रकरणामध्ये निर्णय दिला आहे की सकृत दर्शनी गैरवर्तन असेल तरच चार्जशीट देता येईल, अन्यथा चार्जशीट देता येत येणार नाही.
सर्वोच्च न्यायालयाने पुढचं आणखीन महत्त्वाचं निरीक्षण केलं की जास्तीत जास्त या प्रकरणात काय म्हणता येईल, अर्थात जी एरर ऑफ लॉ, कायद्यातील तरतुदींचं इंटरप्रिटेशन करताना आणि त्याप्रमाणे कारवाई करताना अर्जदाराकडून चूक झाली एवढंच म्हणता येईल, पण त्याला काही गैरवर्तणूक म्हणता येणार नाही. आणि जरूर समजा याच्यामध्ये जर लॉ ऑफ एरर झाली असेल तर मगाशी सुरुवातीला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तिथे जे बोर्डाकडे जे प्रकरण पडून आहे, कारण ॲडज्युडिकेटिंग अथॉरिटी या नात्यानं अर्जदारानेच त्या वरच्या अथॉरिटीकडे एक अर्ज केलेला आहे आणि आपण काढलेला आदेश बरोबर आहे का नाही हे पाहण्याची त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्यामुळे जर एरर ऑफ लॉ झाली असेल तर एरर ऑफ लॉ दुरुस्ती करता येऊ शकेल, पण त्याच्याकरता कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप ठेवून शिस्तभंगविषयक कारवाई करणं योग्य नाही. त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने विविध न्याय न्यायनिर्णयांची चर्चा करतो आहे आणि त्यांनी त्याने स्पष्ट म्हटलं की न्यायनिर्णयाने सांगितलं आहे की जर त्या ठिकाणी pre preponderance of possibility of doubtful integrity असेल, सकृत दर्शनी जर कर्मचाऱ्याची काही गर्व गैरवर्तणूक असेल किंवा त्याची सचोटीबद्दल संशय निर्माण करणारी त्याची जर कृती असेल तरच त्याच्या डिसिप्लिनरी प्रोसिडिंग करता येतात, अन्यथा नाही. आणि या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचं महत्त्वाचं ऑप्शन की या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची गैरवर्तणूक झाली दिसत नाही. At the most error of law झालेला आहे असं म्हणता येऊ शकेल, पण त्याकरता कर्मचाऱ्याविरुद्ध डिसिप्लिनरी प्रोसिडिंग करणं हे योग्य नाही. आणखीन एक महत्त्वाचं ऑब्झर्वेशन सर्वोच्च न्यायालयाने केलं की ज्या अर्जदारांच्या विरुद्ध एक डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू केली आहे त्या अर्जदारांची नेमणूक आता National Academy of Customs and Central Excise, म्हणजे ही राज देशाच्या पातळीवर असलेली जी प्रशिक्षण संस्था आहे, ज्या प्रशिक्षण संस्थेमध्ये सर्व जे सेंट कमिशनर्स, कलेक्टर्स यांना जे प्रशिक्षण दिलं तिथे ह्या अर्जदाराची नेमणूक झालेली आहे. आणि म्हणजे जर एखादा मनुष्य टेंटेड असेल अशा माणसाला तिथे दिली जात नाही, म्हणजेच अशा माणसाला, कारण त्यांना ट्रेनिंग द्यायचं असतं अशा ठिकाणी, ही जी त्यांची बदली तिथे करण्यात आली ह्याची देखील सर्वोच्च न्यायालयाने नोंद घेतली. आणि शेवटी विविध न्यायनिर्णयाचा चर्चा, प्रकरणातील वस्तुस्थिती लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने अर्जदाराचं अपील मंजूर केलं. त्याचबरोबर कॅट म्हणजे केंद्रीय प्रशासक न्यायाधिकरण आणि उच्च न्यायालयाने जे ऑर्डर्स केली होती ते रद्द करणं केले. त्याचबरोबर अर्जदाराच्या विरुद्ध जे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग सुरू केली आहे ती देखील रद्द करण्यात आली. मित्रांनो, मी का मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की ते व्हिडिओ पूर्वी जो मी केलेला होता तो व्हिडिओ ह्या न्यायनिर्णयाचा ज्यांना वाचायचा आहे, म्हणजे जे अर्धन्यायिक अधिकारी आहेत त्यांनी या निर्णयाचा अभ्यास करावाच. त्याबरोबरच व्हिडिओ क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव जिथे म्हटलं आहे की न्यायाधीशांना काय प्रकारचं संरक्षण असतं आणि जे अर्धन्यायिक अधिकाऱ्यांना देखील असतं, त्यासंबंधीचा व्हिडिओ तीनशे चौऱ्याण्णव देखील पाहावा आणि हे जजमेंट देखील पाहावं. आणि म्हणून मी नेहमी मगाशी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ जो तीनशे चौऱ्याण्णव केला आहे त्याची लिंक देखील आजच्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे झुंजारराव भिकाजी नगरकर विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात जो निर्णय दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने, तो निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक देखील मी जोडलेली आहे. दोन्हीचा आपण जरूर अभ्यास करा. हा न्यायनिर्णय निश्चितच आजकाल प्रत्येक विभागामध्ये अर अर्धन्यायिक अधिकारी असतात आणि त्यांना विविध प्रकारचे निर्णय द्यावे लागतात, आदेश काढा काढावे लागतात, कारण कायद्यांच्या तरतुदी अन्वये काढावे लागतात. त्यामुळे त्यांनी देखील या न्यायनिर्णयाचा आणि व्हिडिओ क्रमांक तीनशे चौऱ्याण्णवचा अभ्यास केला तर त्यांच्यावर कदाचित पुढे कदा कधी जरी वेळ आली तर त्यांना देखील त्यापासून कसं संरक्षण घेता येईल याचा त्यांना विचार करता येईल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. थांबण्यापूर्वी जसं मी सुरुवातीला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मी उद्या एक व्हिडिओ प्रसारित करणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जे मी मी सांगितलं विभागीय चौकशीच्या संबंधित तज्ज्ञ आहे, ज्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, असे जे विष्णुकांत बोरसे आहेत ते माझ्या चॅनलचे देखील सबस्क्रायबर आहेत आणि स्वतःहून त्यांनी ह्या चॅनल कसा आहे, कर्मचारी व अधिकारी मित्र हा कसा उप लोकांना उपयुक्त आहे ते आणि या चॅ चॅनलवर क्यू आर कोडद्वारे कसं करता येईल याच्यासाठी एक थोडेसे एक दोन दीड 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 दोन दोन मिनटाचे व्हिडिओ केलेले आहेत. त्यासंबंधीचा व्हिडिओ मी उद्या प्रसारित करणार आहे, तो देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत उद्या एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.